नमस्कार, स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इडली डोशासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची पातळ चटणी. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतली आहेत, लाल मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, थोडीशी अद्रक घेतली आहे, थोडी चिंच घेतली आहे, एक लसणाचा कांदा सोलून घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तवा गरम झाल्याच्या नंतर त्यावर शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे छान परतायचे. आता मी एक चमचा जिरे घालत आहे. आपण शेंगदाण्यासोबत जिरे पण भाजून घेऊ. जिरे भाजल्याने शेंगदाण्याच्या चटणीला एक वेगळीच चव येते. आता आपण शेंगदाणे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. शेंगदाणे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ओतून घेऊ. त्यामध्ये आता चिंच घालू, अद्रक, लसूण. तुम्हाला जर चिंच आवडत नसेल तर तुम्ही दही घालू शकता. माझ्याकडे चिंच आहे त्यामुळे मी चिंच घालते. लाल मिरच्या घालू आणि कोथिंबीर घालू. चवीनुसार मीठ टाकू. थोडेसे पाणी घालून शेंगदाण्याचे छान वाटण करून घेऊ. इथे मी थोडे थोडे पाणी घालून शेंगदाण्याची छान अशी पेस्ट करून घेतली आहे. आता आपण तडका देऊया. एक पॅन घेतला आहे, त्या पॅनमध्ये मी तेल गरम केले आहे. त्यामध्ये मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडल्या की जिरे टाकले. जिरे टाकल्याच्या नंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पाने आणि वाळल्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची पाने आणि मिरच्या छान तळेपर्यंत आपण परतून घेऊ. परतल्याच्या नंतर हा तडका आपण शेंगदाण्याच्या चटणीला देऊ. शेंगदाण्याच्या चटणीमध्ये टाकल्याच्या नंतर त्याला छान मिक्स करून घेऊ. मिक्स केल्याच्या नंतर ही बघा आपली शेंगदाण्याची चटणी तयार आहे.